प्रश्न एकू अस संविधानाबद्दल दिगंबर कामतीन आणि संकल्प आमोणकरांनी उलयले सगळ्यात वडील जो हो ज्या संकल्प आंबोडकर दिगंबर कामती त्याच्याबरोबर स जाणांनी त्या संविधानाचेर हात धरून शपथ घेतलेली काँग्रेसची फॉर्मा भरल्या उपरांत उमेदवारीची आम्ही आज जन्म काँग्रेसी बरोबर रावतले म्हणून वर्षांश फुटचे ना म्हणून जे संकल्प आमोडकर दिगंबर कामट हंगर हंगर गेल् ख्रुसाकडे गेले थं ते कडेन ओत घेतले हे मडगाव गेल्ले ते दामोदराच्या सालात थंय महालक्ष्मीच्या गल, देवळान गेले तसे हंगर गेले आमचे बेती रामनगर दर्गाचे रा, बाबासाहेब आंबेडकर संविधान सगळ्यांनी म्हणलें संविधान देवाचे त्या संविधान फटयलो ह्या संविधान खे किपत म्हाका आमचो यातून कितें म्हटलं ते म्हत्व ना ज्या संविधानांची फटिंगपणाच्यांनी केल्लीं आसा कोणी कोणी दिगंबर कामत आमचं संकल्प आमोणकर मायकल लोबो डीएलए लोबो केदार नायक मागीर तुझो तो राजेश फळदेसाय हे पय आठ जण फटिंगपणा केले हा त्याच्या अगेन्स्ट तुमच्या तुमकां तोंडा तरी आसा रे खरी कॉम्प्लेन तुमचेर जाणचे आसली मरे ज्या देवळांनी वचून तुमी प्रमाण जाले प्रत्येक मतदारसंघाच्या लोकांक तुमी पानां पुसली गोंयकारांक फटिंगपणा केली गोंयकारा कडेन मरे धडाधड त्या महालक्ष्मी देवळान दिगंबर कामती शपथ घेतली मरे देवाक तू विकलो मरे तुझे विश्वास दोरपासून असा दिगंबर कामत तुम्ही तक्रार करता उमेदवाराची रद्द करा म्हणून ना जनाची ना मनाची तरी लस द्या मात तरी मी गोयकार शाणे असा शाणे माझ्या विषय काढून सिंपती घेवपाचो प्रयत्न करू नका लोक तुमचे आता विश्वास दोरपूर तयार ना पळ कसे आरे आता घोडा मैदान जवळ असा प्रिडिकशन करून काय फायदो ना लोक आता भरपूर हुशार झालेले असा लोकांक बदल जावो लोकांक बदल जातो जाल्यार बदल जातो येणाऱ्या काळात कालचे जे राजकारण करून संपत्ती घेऊन प्रयत्न केला ते कारण असा जो कला अकादमीचा स्लॅब पसळो ते खरी चादर घालपासून प्रयत्न केला आणि लोकांक डायवर्ट करून विषय लोकांच्या माथ्या थापाचा प्रयत्न केला पण लोकांक ते नेणे घेणे काय ना संविधानाचे विश्वास असलो जर दिगंबर कामत आठ आमदारांक घेऊन फोटिंगपणा करून बीजेपी काँग्रेसच्या बीजेपी वेचून असो संधान तरी जो मनीस का दिगंबर कामात सांगता तक्रार केल्या क्रिमिनल कसली तक्रार केल्या रे तू ज्या देवांग फटल मरे तुम्ही जो फटयता तो मनीस लाईफात कोणाक फटव शकता प्रमाण जाता त्या मनशा के कोणी असू वडशानं इतिहास करून ज्यांच्या देवांग फटल्या पण देवान त्यांची आठवण काढल्या आठवण कळटा ते शेवट सगळ्या आहात पण त्यांची आठवण देवान वेग्य योग्य वेळ काढल्या हा म्हणतात जनाची मनाने सोडून दी तुमच्या फॅमिलीची तरी काळजी करा तेंका बाबा देवा आरोग्य तरी बरे गावनी फाटले अशी फोटिंग पणा करून फॅमिली कुय तुमच्या पापाचे धनी करू नका इतकी माझी विनंती का नरेंद्र मोदीन सुद्धा कॅप्टन विराटोचे स्पीचचे उल्लेख अरे तेका पे मरे जय विराटो फर्नांडिस जे थोडं वळखान असले नु तेका सुद्धा पंतप्रधान त्याचा उल्लेख करून तेका के इंटरनेशनल लेव्हलला तरी पावेलो म्हणजे तेका इतकी तरी पब्लिसिटी दिली आमच्या देशाचे पंतप्रधान माका सहज आपिसले विराटो खयन देशाचा पंतप्रधान खरे हे खरी तरी त्यांचे ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला कित्याक त्यांना खबर असा हे खं बदल घडपाचो असा साऊथ गोवा आणि नॉर्थ गोवान हा कोणाक म्हणून कोणाचं किती घोडा फुडे जातलो तो लेट सी सात तारखे घोडा जवळ सात तारखे मतदान असा आणि जुनाचे एका रिजल्ट असा पोया किती